हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तर रात्री एवढा स्वच्छ आणि क्लीन किचन करूनच झोपते. तर मी माझा किचन रनर तुम्हाला दाखवू राहिले. खूप मस्त असा किचन रनर आहे, साडेपाचशेचाच आहे, पण भरपूर मी वापरते, धुते पण, पण अजून काही तो खराब वगैरे झालेला नाही, तर खूप छान आहे. तर इथे ना मला चहा ठेवला आहे आणि चहा झाल्यानंतर आहे ना दूध तापायला ठेवते. तर दूध आहे ना सर्वात आधी गाळून घेते, पातेलं आणि चाळणी धुवून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना इथे दूध पातेल्यामध्ये गाळून घेते आणि तापायला ठेवते. दूध नेहमी गाळूनच घ्यायचं. इथं तुम्ही चाळणीत बघू शकता थोडी थोडी घाण आहे, कचरा आहे, तर त्यामुळंच आहे ना दूध नेहमी गाळून घ्यायचं, कारण आपले घरातले सर्व मंडळी ते दूध पितात, चहामध्ये लहान मुलं किंवा आपल्या पोटात जातं, त्याच्यामुळे ना ते गाळूनच घ्यायचं. कितीही बाहेरून गाळलेलं असो काही असो, ते दिलेलं असलं तरी पण आपण घरी गाळूनच घ्यायचं आहे. बघा एवढी घाण निघाली आहे. तर आज मला करायचे हॉलची साफसफाई. थोडीशी आता गणपती बाप्पा बसणार आहे, तर मग म्हटलं चला साफसफाईला सुरुवात करूया. आत्तापासून साफसफाईला सुरुवात केल्यानंतरच आहे ना गणपती बाप्पा येऊपर्यंत आहे ना सर्व काही घरातले कामं आवरून जातील. नाहीतर काय व्हायचं, गणपती बाप्पांचा दिवस यायचा बसण्याचा, तरी पण आपल्या घरातले कामच चालू राहतील. तर इथे ना आज हॉलची एकदम मस्त अशी मी साफसफाई करून घेणार आहे. तर खिडक्या, त्याच्यानंतर त्याच खिडक्यांना जाळ्या वगैरे लावलेल्या आहे ना, त्या सर्व काही स्वच्छ करून घेणार आहे. तर ब्रशने त्या जाळ्या स्वच्छ करायच्या, त्याच्यातले ना सर्व काही घाण आहे ना ते ब्रश अटकून जाळ्यांच्या होलामध्ये ना सगळी घाण निघून जाते. तर सर्वात आधी ना ब्रशने मस्त अशा त्या जाळ्या स्वच्छ घासून घेतल्या, त्याच्यातली सर्व काही घाण निघली. आणि इथे ना पाणी घेतले, पाण्यामध्ये थोडीशी निरमा आणि लिक्विड टाकलं आहे. तर काचा, त्याच्यानंतर जाळी, ग्रेनाईट सर्व काही पुसून घेणार आहे. तर कसं मग म्हटलं आज घरीच आहे, रविवारचा दिवस आहे, हा व्हिडिओ रविवारचा आहे, सोमवारी मला काही व्हिडिओ अपलोड करता आला नाही, तर मग म्हटलं चला आज तरी आहे ना हा व्हिडिओ अपलोड करून देऊ. तर छान इथे ना माझी साफसफाई चालू आहे आणि सकाळी सकाळी साफसफाईला सुरुवात केली आहे. तर जाळ्या वगैरे खिडक्या पुसून झाल्या आहे आणि सोफा पण पुढे सरकवला होता, तर सोफ्याच्या मागे नाही बघा असे थोडीफार घाण वगैरे असतेच, आपण झाडझटक करतो तर दररोज तर सोफा काही काढती नाही, तर मग थोडीफार का होईना घाण जाते. आणि मी सोफ्याच्या मागे ना असे हे लावलेले आहे, काही फरचीचे तुकडे म्हणा किंवा प्लायचे वगैरे. तर त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, काय असतं, डायरेक्ट सोफा आपण भिंतीला लावला ना तर भिंतीचा कलर निघतो आणि सोफा लागून लागून आहे ना तो कलर निघून जातो. तर त्याच्यामुळे ना मी जेव्हापासून सोफा घेतला आहे ना तेव्हापासून आहे ना असे फरचीचे तुकडे म्हणा किंवा प्लायचे वगैरे असे लावलेले, तर तुम्ही बघाल ना तर कुठे मला भिंतीचा कुठंच कलर जा गेलेला दिसणार नाही. किंवा सोफा लागल्यानंतर तर भरपूर ठिकाणी ना मी बघते सोफा आहे ना डायरेक्ट भिंतीला लावला जातो ना, त्याच्यामुळे ना भिंतीचा तो कलर आहे ना निघून जातो. तर ही एक टिप्स माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना, डायरेक्ट सोफा आहे ना भिंतीला लावायचा नाही, तर असे काहीतरी फरचीचे तुकडे वगैरे लावून आणि त्याच्यानंतरच सोफा मागे लावायचा. म्हणजे ना काय होतं, आपल्या कलरचा पण खर्च वाचतो आणि तो कलर निघाल्यानंतर आहे ना चांगलं पण दिसत नाही. तर इथे ना आता सोफा व्यवस्थित करून घेते, स्वच्छ पुसून वगैरे सोफा घेते. सोफ्याची खालची बाजूचं जाळं वगैरे आलेलं असतं ना ते काढून घेते. तर मागच्या वर्षी ना मी सोफ्याला हे धोतर लावलं होतं. सोफा घेताना आहे ना त्याला तो कपडा असतो ना तर एकदम खराब कपडा असतो, त्याला हात लावला ना तरी पण तो कपडा फाटतो. तर इथे ना मग आम्ही घरच्या घरी आहे ना सोफ्याला मस्त असं माझ्याकडे ना धोतरं होते, तर मग आम्ही ना धोतर लावलं आहे, दोन धोतरं लागले एवढ्या सोफ्याला. तर छान असे टेकच नाही ना बाजूला ते ठोकून घेतले चुकांनी आणि मस्त असं सोफा पण म्हणजे त्याचं कसं आयुष्य वाढलं नाही तर तो तसंच असताना तर मध्ये जाळं म्हणा कधी पाल वगैरे किडा मुंगी काही जाऊन बसू शकतं. तर ही एक अशी आयडिया मी केली आहे, तुम्ही पण ही टिप्स फॉलो करू शकता. असं थोडेफार आहे ना व्हिडिओमधून आपल्याला टिप्स बघायला मिळतात, काही मला पण तुमच्याकडून शिकायला मिळतं, तुम्हाला पण माझ्याकडून शिकायला मिळतं. तर इथे बघा बरं सोफा किती मस्त असा आहे नाही, पण तेच जर मी तो कपडा लावला नसता तर मध्ये खूप जाळं वगैरे घाण वगैरे असती तर ते पुसायला साफसफाई करायला त्रासच होतो. तर छान असं आहे ना ही एक आयडिया मी <laughs> म्हणजे असे माझ्या मनाच्याच आयडिया मी आहे ना करते, मला आवडतं. तर ते झाल्यानंतर आहे ना आता दुसरा सोफा आहे ना तो पण स्वच्छ करून घेते. आणि तुम्ही मला विचाराल का सोफ्याच्या मागे साडी का टाकली, तर थोडंफार आहे ना आता मी सोफा वगैरे आवरते, हॉल आवरायला काढलाय, तर थोड्याफार टिप्स पण तुम्हाला मिळतील. तर तू सोफ्यावर साडी टाकल्यानंतर आहे ना ती साडी डायरेक्ट मागच्या बाजूनी जाते, त्याच्याने आहे ना काय होतं सोफा खराब वगैरे होत नाही किंवा त्याला धूळ म्हणा जाळं वगैरे लागत नाही. जो काही घाण वगैरे पडायची ना तर ती साडीवरच पडते, सोफ्यावर वगैरे पडत नाही. त्यामुळेच आहे ना मी सोफा बनवल्यापासून सोफ्यावरती ना एक साडी पूर्ण टाकूनच देते. तुम्ही कधीही बघा माझ्या सोफ्यावर आहे ना तुम्हाला साडी दिसणारच, म्हणजे जी काही घाण वगैरे असते ना ती साडीवर आणि ती साडी धुता येते. सोफा तर आपण सतत सतत काही म्हणजे ओला वगैरे करू शकत नाही किंवा सतत तो पुसल्याने पण आहे ना त्याचा जो शाईन कलर असतो ना तो डल होतो. कधी कधी पाणी बघा खराब पण होतं आणि पुन्हा आपण त्याच त्याच पाण्याने पुसल्यानंतर आहे ना सोफ्याची कलर वगैरे डल होऊन जातो. त्याच्यामुळे ना मी साडी टाकते, तर ती साडी ना डायरेक्ट मागे पुरते एवढी मोठी मी साडी टाकते. पुढच्या बाजूने जरा कमी करते, सगळ्यात जास्त आहे ना मागून साडी लोंबवते जास्त, पुढच्या बाजूने कसं सोफ्यावरचा कवर वगैरे येतोच. तर इथे हा पण सोफा साफ झाला आहे आणि हा ब्रश आहे ना मी आत्ताच आणला, माझ्याकडे असाच पहिला ब्रश होता खिडक्या वगैरे साफ करायला, त्याच्यानंतर गाड्या पण धुवायला हाच ब्रश लागतो, पण तो आहे ना माझ्याकडून मोडला त्याची दांडी, तर मग हा नवीन ब्रश आणला आहे, नव्वद रुपयाचा आणला आहे. तर मस्त असा तो ब्रश आहे. तर सोफा आहे ना आता मागे सरकून घेतला, व्यवस्थित स्वच्छ पुसला वगैरे आणि आता आहे ना त्याच्यावर कुशन वगैरे टाकून देते आणि मस्त असा माझा सोफा आवरून झाला आहे. सोफ्याची बाजू तर आवरून झाली. तर आत्ताच आहे ना मी सोफ्याचा कवर पण बदलवला होता आणि उशांचे कवर पण धुवून टाकले होते. आत्ता जरा पाच सात दिवस आमच्या इकडे पाऊस नव्हता त्यावेळेस, आणि आत्ता तर मुसळधार पाऊस आहे, त्याच्यामुळे आत्ता पुन्हा काढायचे पण नाही आहे. आणि मी जे उशांचे कवर आहे ना ते सतत सतत धुवत पण नाही, काय होतं ते धुवून धुवून आहे ना त्यांची शाईन जाते, तर जर खराब झाले तेव्हाच मी काढते, नाही तर मग चला आठ पंधरा दिवस झाले, महिना झाला आणि काढा असं मी कधीही करत नाही. जेव्हा मला वाटेल का हे खरोखर खराब झाले ना त्याच वेळेस मी काढते, नाही तर काय होतं सतत आपण काढ घाल करतो ना तर चैनी पण खराब होऊन जातात. आता इथं कम्प्युटर टेबल पण आवरून घेते, तर तो पण व्यवस्थित पुसला आणि मागे सरकून दिला, पण कम्प्युटर टेबल बी डायरेक्ट भिंतीला लावलेला नाही. काय होतं कम्प्युटर टेबल पण भिंतीला लावला ना तर भिंतीचा कलर जाऊ शकतो, तर त्याच्या मागे पण फरचीचे तुकडे ठेवले. शिलाई मशीन पण माझ्याकडे आहे, तिच्या पण मागे ना फरचीचे तुकडे वगैरे ठेवते, पण आत्ता सध्या आहे ना तिला मी पावके प्लास्टिकचे टाकेले, त्याच्यामुळं गरज नाही. तर माझ्या घरात जी कोणती वस्तू आहे ना तर ती वस्तू मी डायरेक्ट भिंतीला लावले लावत नाही, थोडीशी पुढंच ठेवते भिंतीपासून. पावके टाकले ना त्याच्यामुळे ती काय आता सरकत नाही, त्याच्यामुळं आता ते मी प्लायचे तुकडे म्हणा किंवा फरचीचे तुकडे आहे ना ते काढून टाकले. तर हे बघा मी अशी साडी टाकते आणि दोन्ही साईडला आहे ना गाठणी मारते, म्हणजे ना ती साडी आहे ना ती निसटत नाही, एकदम व्यवस्थित आणि पॅक बसते. तर समोरून आहे ना एकदम कमी आहे बघा, आणि मागची बाजू आहे ना सगळ्यात जास्त टाकले कारण समोरून कवर येतोच. मी मागच्या बाजूला पण सोफ्याला कवर लावते ना, त्याच्यामुळे तो कवर माग समोरून येतो, मग त्याच्यामुळे साडी आहे ना जास्त ही मागूनच करते. तर असं मी आवरला आहे सोफा. मला कितीही काम असो किंवा काही असो, पण ज्या वेळेस पडदे धुवायचे असले ना मला वेळ नाही ना भेटला तर एक दिवस मी उशिरा पडदे धुवील, पण हातानेच पडदे धुते, कधीही मशीनला लावत नाही. त्याच्यामुळे माझे दोन हजार पंधराचे पडदे पण एवढे छान आणि मस्त असे पडदे आहे, अजून त्यांची शाईन आहे ना चमक जसली आणि तशी आहे. तर तुम्ही म्हणाल का काही पण मी सांगते, तर तसं अजिबात नाही. कारण काय होतं आपण मशीनला टाकल्यानंतर आहे ना बघा ना कपड्यांचे धागे दोरे निघतात आणि तो कपडा आहे ना जरा डल पण झालेला दिसतो. तर अशा पद्धतीने मी माझं काही गोष्टींचं काम आवरते करते. तर हे बघा मी असं सोफ्यावर कवर टाकल्यामुळे ना तुम्हाला ती साडी पण दिसत नाही आणि माझ्या सोफ्याचं संरक्षण पण होतं. मागच्या बाजूने साडी जास्त टाकलेली आहे. तर आत्ता मात्र मला पडदे धुवायचे आहेत, पण आत्ता सध्या पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं मी एवढ्या पावसात काही धुणार नाही. पण गणपती बाप्पा बसायच्या आधी ना पडदे धुवायचे, कारण आहे ना मला पडद्यांचंच खरं म्हणा सांगायचं तर गणपती बाप्पांना माझं डेकोरेशन असतंय, पडद्यांनाच लाईटिंग वगैरे लावते. आणि आता तुम्हाला असं वाटायचं का चटई सोफ्यावर का ठेवली, तर खालचं झाडल्यानंतर आहे ना चटई खाली आथरायची, त्याच्यामुळे ठेवली आहे थोड्या वेळासाठी.
सोफ्याची बाजू एकदम मस्त आणि स्वच्छ आवरून झाली बघा, किती छान वाटतंय आणि खूप प्रसन्न वाटू राहिलं हॉलमध्ये. खिडक्या पण दोन्ही एकदम स्वच्छ झाल्या आहे. पडदे धुवायला काढायचे गणपती बाप्पा बसायच्या आधी, पण अजून दोन चार दिवस ठेवते, कारण आमच्या इकडे ना खूप मुसळधार पाऊस चालू आहे. कमीत कमी आज पाचवा दिवस आहे इतका पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे उगीच वाळलेले कपडे ते ओले करत बसायचे नाही आहे. हे बघा आत्ता सध्या पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आता दोन चार दिवस तर काही पडदे वगैरे धुणार नाही. हे बघा हे झाड आहे ना पडलं होतं खाली.
आता टी व्ही युनिटची साफसफाई करून घेते. सर्व काही टी व्ही युनिटवर हे फुलं वगैरे ठेवलेले आहे ना ते काढून घेते. थोडेसे लिक्विडमध्ये ना ते भिजत ठेवते आणि त्याच्यानंतर आहे ना धुवून काढते. तर पूर्ण टी व्ही युनिट वगैरे स्वच्छ पुसून वगैरे घेते. वरची बाजू तर पुसून काढली आहे, जे आता खालची साईड आहे ना तीच पुसायची बाकी. आणि दररोजच टी व्ही युनिट तर मी पुसते, तो तर काही विषयच नाही. सोफा पण आहे ना दोन चार आठ दिवसातून आहे ना आम्ही पुढे सरकवतोच आणि त्याच्या मागून पण झाडून घेते. तर हे फुलं वगैरे ना सर्व काही स्टीलच्या टोकरीत काढून घेतले आणि ते ना आता मस्त टी व्ही युनिट पुसून काढते. टी व्ही युनिट वगैरे ते तर आपण दररोजच पुसतो. आणि टी व्ही आहे ना मी घेतल्यापासून आजपर्यंत मी स्वतः टी व्ही पुसलेली नाही. टी व्ही पुसायचं कॉन्ट्रॅक्ट हे माझ्या आधीचं आहे. टी व्ही म्हणजे तोच पुसणार, आम्ही बाकी कोणीच टी व्हीला हात वगैरे लावती नाही पुसायला, कारण टी व्हीचा आहे ना एक वेगळाच रूम आले तर तो मस्त असं त्याला वाटेल ना तेव्हा त्याचे तो आहे ना छान अशी टी व्ही पुसून काढतो. तर टी व्ही युनिटची जी आत्ता सध्या मी पुसते ना ती बाजू आहे ना मी सतत सतत पुसत नाही. तिथं आहे ना जरा फुलं डेकोरेशनचे ठेवलेले असतात तर ते मी काही सतत काढून आणि पुसत नाही, पण जे काचा वगैरे जी खालची बाजू आहे ना ती सतत दररोजच पुसते. दररोज म्हणजे टी व्ही युनिट आणि सोफा साफ केल्यापासूनच माझ्या कामाला सुरुवात होते. तर असं मी आवरलं आहे टी व्ही युनिट. एखादा तास गेला हॉल साफ करण्यात. तर आता आहे ना नाश्त्याला काहीतरी बनवते. तर चला आता आहे ना मी मस्त असा तिखट उपमा बनवायला घेतला आहे. कढईत तेल तापायला ठेवलं आहे, तर तेल तापवते आणि भांडे पण लावायचे आहेत. दूध पण मस्त असं तापलं आहे. तर रवा आणला आहे, जाड रवा आहे. तर जाड रव्याचा आहे ना छान असा आहे ना तिखट उपमा होतो. आणि आमच्या इथे ना जास्तीत जास्त जाड रवाच चालतो. बारीक रवा आहे ना तो जर असा आहे ना असट होतो, त्याच्यामुळे ना त्याचा वापर मी घरामध्ये कमी करते. पण जाड रवा आहे ना खूप छान असतो, त्याच्यामुळे ना जाडच रवा. कालच घरामधला थोडाफार किराणा संपला होता तर रवा पण मागवला होता. तर आता आहे ना तो चाळून वगैरे नाही घेतला, एकदम स्वच्छ आणि चांगला आहे. थोडासा वरवर बघून घेतला. तर तेलामध्ये ना सर्व काही रवा भाजून घेते, म्हणजे मला आता उपमा बनवायचा आहे ना तेवढा.
अजून भरपूर सारे कामं आहे, पण हॉलची साफसफाई करता करता जरा उशीर होत चालला आहे. तर आजचा वार रविवारच आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर मग म्हटलं आधी ना नाश्ता करून घेऊ आणि स्वयंपाक आहे ना आज जरा निवांत करायचा आहे. स्वयंपाकाचं सुट्टीच्या दिवशी मी काय एवढा लोड घेत नाही. तर छान असा आहे ना कमी गॅसवर रवा भाजून घेतला आहे. तर इथे कांदा वगैरे चिरून ठेवला आहे. तर त्याच कढईमध्ये पुन्हा तेल टाकते, बारीक चिरलेला कांदा टाकते. तर ह्या बॉटलमध्ये ना रात्री पापड तळले होते ना ते तेल होतं काढून ठेवलेलं, तर तेच तेल आहे ना आता वापरून घेते. आणि काचेच्या बॉटलमध्ये पण थोडं थोडं तेल आहे ना ते वापरून घेते. त्या बाटल्या आहे ना मला सर्व काही घासून काढायच्या आहेत. बारीक चिरलेला कांदा टाकते, मस्त तो पण आहे ना लालसर होईपर्यंत भाजून घेते. फ्रोझर मटर पण काढून ठेवले मी, मटर आहे ना करून ठेवते फ्रीजरला आणि छान असे ते राहतात. दरवर्षी मी म्हणजे ती मला सवय लागली आहे, कमीत कमी मी पाच सात वर्षापासून आहे ना फ्रोझर मटर असे तयार करून ठेवते फ्रीजरला. तर शेंगदाणे पण टाकून घेतले आणि कढीपत्ता टाकते. माझे ना हिरवी मिरची संपली आहे तर लाल मिरच्या वापरणार. बारीक ठेचलेला लसूण घेतला आहे तो पण टाकला आहे. तर आता नाही ते लसूण, कांदा आणि शेंगदाणे ना मस्त असे तेलामध्ये ना परतून घेते. फ्रोझर मटर जरा बाजूला ठेवले तर ते पण टाकणार आहे. आणि इथे ना मसाल्याचा डब्बा वरती काढला आहे. तर थोडे कांदा छान असा तळून झाला आहे, मोहरी टाकून घेते, जिरा पावडर टाकणार आहे, हळद टाकून घेते आणि जिरा पावडर वापरणार आहे, जिरा नाही टाकणार आहे. तर मस्त असा भाजून आणि जिरा पावडर करून ठेवलेली ते. तर इथे ना लाल मिरची टाकते, हिरवी मिरची संपली, आज आणणार आहे मार्केटमधून. काल मी शनिवार असल्यामुळं काल घरीच होते, घरातले कामं वगैरे केले, त्याच्यामुळं काही मार्केटला मी गेलेच नव्हते, म्हणजे ऑफिस बंद असल्यामुळं, घरी असल्यामुळं. तर इथे ना फ्रोझर मटर छान असे धुवून ठेवले होते, ते पण टाकून घेते आणि व्यवस्थित सगळं काही तेलामध्ये ना छान असं परतून घेते. कढीपत्ता टाकला, आता पाणी टाकते आणि चवीनुसार मीठ टाकून मस्त झाकण ठेवून एक उकळी येऊन देते. त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये रवा टाकते. पाण्याला उकळी आली होती, त्याच्यामध्ये रवा टाकल्यामुळे ना उकळी आली ना तर ते जरा उडायला लागलं, तर गॅस वगैरे किचन खराब होतो, तर झाकण ठेवलं होतं. हिरवीगार बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर टाकते आणि मस्त असं मिक्स करून घेते. तर असा केला आहे तिखट उपमा, नक्की करून बघा, छान लागतो. पोह्यांपेक्षा तर उपमा छान लागतो खायला, मला आवडतो. तर चला आता खाऊन झाल्यानंतर पुन्हा जरा थोडीफार साफसफाई आहे ना ती पण करायची आहे.
हॉलची साफसफाई करताना थोडेफार तुम्हाला टिप्स पण मिळाले आहे सोफ्याच्या बाबतीत, तर नक्कीच तुम्ही जर त्या टिप्स फॉलो करेल नसतील तर नक्की करा. म्हणजे तुमच्या कलरचं, घराच्या कलरचं पण आयुष्य वाढेल आणि सोफ्याचं पण आयुष्य वाढेल. तर आता नाही तर गरमागरम उपमा आहे ना सर्वांना खायला देते, मी पण खाते, मला तर उपमा आवडतोच. तर त्याच्यामुळे ना मी पण आहे ना मस्त आता हॉलमध्ये जाऊन टी व्ही समोरच उपमा खाणार. हॉलची साफसफाई झाली, झाडून पण काढलं आहे. मी आज केस वगैरे विंचरले नाही आहे आणि केस पण वरती अटकवले. तर रात्री ना तेल लावेले केसांना, तर आदिवासी तेल आहे ना ते तेल ऑर्डर केलं होतं त्यांच्याच वेबसाईटवरून. तर बघूया त्याचा काही फरक पडतो का केसांना, कारण आहे ना खूप केस गळतात, त्याच्यामुळे ना मग म्हटलं आज केस धुवायचे पण नाही आहे आणि काही नाही, दोन दिवस आहे ना ते तेल लावूनच ठेवणार आहे. त्याच्यामुळे आज मी काही केस विंचरेल नाही आहे, तर तसेच आहे तेल वर लावलं होतं केसांना तर वरती तसेच अटकवेले. आता केस केस पण विंचरते, थोडंफार गंध पावडर पण करते. आणि आज आहे ना बेडवरचं बेडशीट बदलवलं आहे तर ते धुवायला टाकते. आमच्या इकडे बघा खूप असा पाऊस पडू राहिला आहे, पाच सात दिवस झाला आहे ना एवढा पाऊस पडू राहिला आहे का आता पावसाने ना जरा कंटाळा पण आणला आहे. आता पाऊस पाच सात दिवस गेला ना तरी शेतकऱ्यांना पण काही प्रॉब्लेम नाही, कारण शेताला पण पीक चांगलं येईल. तर एवढा पाऊस पडू राहिला आहे. तर चला आता संध्याकाळची वेळ आहे, तर आज मस्त संध्याकाळी खीर चपाती बनवली आहे, भजे तळले आणि पापड तळले. पुऱ्या बनवायच्या होत्या पण पुऱ्या आहे ना कोणी खायला बघत नाही खिरीसोबत. खीर चपाती ना तशा आवडीने खातात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.